राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भाऊबीज. या भाऊबीजेच्या आपल्या सगळ्याच मित्रपरिवाराला आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, भाऊबीज म्हणला का भाऊ बहिणीच्या प्रेमाचा प्रतीक असणारा हा एक भाऊबीज सण ओवाळणे. तर भाऊबीजेला ओवाळ्यासाठी सासरी असणाऱ्या आपल्या प्रत्येक बहिणीला माहेराला जायची ओढ राहते असं मित्रांनो. तर आज आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतातच हा सण साजरा केला जातोय. चला, आमच्या एक छोट्याशा परिवारामध्ये सुद्धा हा सण आम्ही कसा साजरा करतोय हे आपल्याला समोर व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. तर चला, आता घरामध्ये रामदाची त्यांची तयारी झाली का नाही पाहू. तर पहा, रामदाची आणि आदित्यची तयारी झाली. मस्त नवी कपडे घातल्यात. आधी काय खातोय? पेपर खातोय. तर पहा, आदित्यांना मस्त धोतार बितार आणि तिच्या आता याला काय म्हणतात हे मला माहीत नाही मित्रांनो, पण हे या ड्रेस आदित्यानं घातलाय आणि रामदासही बसलाय. रामा, दिदी येणार येणार आहे ना वाळा? मग तो काय घातलाय दिदीला?
तिला बंडी घेतली ही.
बंडी आणले का? काय फ्रॉक आहे का? तर मित्रांनो, त्या दिवशी गेलो राजूरा तो आणले दिदी. आता आमचा जो लहान भाऊ आहे त्याची पोर. आता रामदासला आणि आदित्यला काही बहीण नाही आहे, ते दोघंच आहेत. त्याच्यामुळं मग ती ती पण छोटी आहे, ती ती आदित्य एवढीच आहे. तुला ओवाळा येणार आहे दिदी भाऊ? तर आज आमची अशी भाऊबीज ह्या छोट्या कलाकारांची भाऊबीज साजरी होणार आहे इथं. तर चला, दीदी केव्हाच येणार आहे?
आता ये ना.
येईल का? हा, आजू आजू, हा हा. चला, आता दीदी पण ओवाळा येणार आहे. आदित्य एवढीच आहे ती पण. तर रामदासची आई पण आज निघाली ओवाळायला शेणीतला. तुला जायचं ना?
मग.
तर तेवढ्यात आम्ही गोष्ट काढलीच होती. तर रामदासचा मामा आलाय गाडी घेऊन न्यायला. तर आता दीदीला बोलव लवकर म्हणा, जायला आम्हाला टाईम झाला. होय.
येणार आहे लगेच.
येणार आहे का? काय करते? तर चला मित्रांनो, आमच्या गावरान भागामध्ये एक छोटीशी ही भाऊबीज आम्ही पण साजरी करतोय. आणि ह्या सकाळचा सुंदर असा वातावरण, थोडासा ढगाळ. हां, तर हे पहा, दिदी रामदासची आणि आदित्यची बहीण आज आली तिली ववाळ आहे. छोटी आहे वयानं अजून, पण आतापासून भाऊबीजेला येते ती. काय आणल्या दिदी? वाट्या आणल्यात का?
वाटे आणल्या दिदीला.
तर हे पहा, वाट्या आणि करगुटं. हां, आहे ना दिदी? हरला वाळला का? <laughs> सगळी छोट्या मुलांची आज भाऊबीज साजरी होते. तर काय पंतीला येते का? तर रामदाची आई पंतीला येते.
चला आता दीदी ववाळणार आहे.
बसा रे माग.
बसा व्यवस्थित बसा. बस मांडी घालून रामा, आधी मांडी घालून बस.
बसा तिकडं म्हणा.
अरे तू बस.
उभी रे, उभी रे.
हा पण तरी डबल तुमच्याबरोबर. हां ते व्यवस्थित बघ, नाही ते एखाद्या अंगोत या करील.
पुढं वय.
ते बा आता तू धरून रे. तर बा आता दीदी वावळी ते.
लाव बापा. भाऊला लावया.
लाव बाबला.
याला लाव याला.
हां हरीला लाव, रामाला लाव.
या मोठ्या भाऊला.
<laughs>
शक्कर दी जर त्यांनी.
घालते तोंडात. हां साखर चालते तिथे. हां आधीच्या घाल तोंडात साखर.
आजूला.
तर दीदी आधीच्या तोंडात साखर टाकी दे बा. हा सणच मित्रांनो असे भाऊ बहिणीच्या प्रेमाचा हा एक प्रतीक असणारा भाऊबीज सण.
धर भाऊला दे, धर दे आडला काय ग आधी.
असा हा आमचा परिवार.
हा
हा छोट्या भावाचा मुलगा हरिदास आणि ही दीदी आणि रामदास आदित्य.
आणि ह्यो. दे आजूला, आजूला दे.
हां करगोटा दिला का?
पैसे द्या ना.
हां हां देतो ना पैसा. दी दी पैसा, दीदीला पैसा दी. <laughs> आदित्य पैसे देत नाही पा. दी पुन्हा दे दी. हां रामा, हां दीदी दिला पैसा, दीदीच्या थाटात पैसे टाक.
धर आद्या खून, धर माल्या खून.
हां आधीना पैसे दिलं ती आणि रामदासना ड्रेस दिलाय <laughs> दीदीला. तर आता मित्रांनो अजून लहान पोर आहे, समज नाही एवढी, पण मग चालेल अशी भाऊबीज यांची नाही का. आधी का दिलं तर 50 रुपये आता आजीना दिलंच नाही, आजीना त्यालाच घेतलं. हां दे पैसा. तर अरे तुला बाबाला तो काय दिला दीदीला?
इकडे
हां तो काय दिला? अरे कपडे दिली का पैसा? पैसे दिला. हां
बंद करा आता.
आणि हा पा हा ड्रेस रामदासना दीदीला घेतला आहे, फ्रॉक आहे ती.
सगळे पैसा.
चला आता दीदीला सजून लावलं आहे मस्त. आता कायमच ए आधी दीदीला आधीला हाणतोय बरं का, कळून हाणणार नाही ना दीदीला, हाण नको बरं का. हा आता ववाळ येते ना, हाण नको. हा मित्रांनो आता ववाळणी झाली मस्तपैकी. आता यानंतर आम्हाला आता शनीतला जाणारच आम्ही, रामदास जाणार आहे ववाळायला शनीतला. आता हा सण आहे आजचा भाऊबीज, खूप महत्त्व आहे या सणाला मित्रांनो. रामदास दीदीला नेऊन लाव. तर आता खालच्या घरी रामदास दीदीला घेऊन गेला आहे. तर मित्रांनो रामदासला आणि आदित्याला ववाळायला त्यांची बहीण आली होती, म्हणजे छोट्या भावाची मुलगी दीदी छोटी. तर अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ आम्ही बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब पण करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र.